पेक्षाही जास्त पाणी माझ्या घरामधून वाहिलंय. कोणत्या आमदाराच्या, कोणत्या मंत्र्याच्या, नवे नवे तर सोडा, कोणत्या ZP सदस्याच्या घरातून कमरा इतकं पाणी वाहिलंय दाखवा म्हणा त्यांना आणि 1,01,000 रुपये बक्षीस घेऊन जा.
काही भागत नाही आम्हाला, आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही आता. अक्षरशः आमचे जनावर तर गेले, जनावरांचा काही विशेष नाही, पण आम्हाला खायला सुद्धा काही नाही आम्हाला.
नमस्कार, स्वागत आहे. आपण बघू शकतो सिंदफणाचा महाकर. या ठिकाणी पाण्याचा ओघ वाढतोय, सरकार झोपलंय. या ठिकाणी शेडची अवस्था बघा. हे शेतकरी सांगतायत की यांच्या इथं 4 शेळ्या होत्या आणि पलीकडेच त्या शेडमध्ये राहत होत्या. यांचं 6 एकर क्षेत्र असून सुद्धा या शेतकऱ्याची अशी अवस्था आहे. परंतु आमदार त्यांचं बजेट दाखवतात की माझ्याकडे अकाउंटला 2 लाख आहेत, 25-50 लाखाच्या गाड्यात फिरतात. आज ही परिस्थिती बघा तुम्ही, 4 शेळ्या एक म्हैस या शेतकऱ्याची वाहून गेली. सांगा तुम्ही थोडं, किती शेळ्या होत्या तुमच्या?
आमच्याकडे सगळे मिळून 13 शेळ्या होत्या, त्यातल्या फक्त 4 शेळ्या जिवंत राहिलेल्या आहेत, बाकीच्या सगळ्या शेळ्या म्हणजे वाहून गेलेल्या आहेत.
काही मेल्या, काही पाण्यानं दम कोंडून वाहून गेल्या. एक म्हैस दुभती, तिचं वासरू देखील या शेतकऱ्याचं वाहून गेलंय. एवढ्यावर पाऊस थांबलेला नाही, एवढ्यावर पाणी थांबलेलं नाही आणि त्यात मजा करता येते सरकार. आपण आतमध्ये अजून बघणार आहोत. या शेतकऱ्याचं इथे घर होतं.
धान्य बघा, धान्य.
तुम्हाला
धान्य होतं, वन आहे.
धान्य तर पूर्णपणे वाहून गेलेलं आहे. गोणी जास्त, साखरेची गोणी एक होती या शेतकऱ्याची, तिखट होता, हळद होतं, मीठ होतं, मसाला डबा होता घरामध्ये एका शेतकऱ्याचा. काय असतं तुम्हाला दाखवतो, या इकडे या. शेतकऱ्याच्या घरामध्ये काय राहिले तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी तव्यावरती वाळू येऊन पडलेली आहे. या आतमध्ये या, तुम्हाला दाखवतो सरकार. या तव्यावरती वाळू जमलेली हो. कसं या शेतकऱ्यांना काय खायचं? इकडे दाखवा आणखी. या इथं काय तेलाचा डबा आहे, सगळ्या वस्तू शेतकऱ्याच्या घरामध्ये, तेलाचा डबा आहे, पाण्याच्या बॉटल आहेत. या तुम्हाला आणखी दाखवतो मी. सरकार कधीपर्यंत चालणार आहे हा शेतकऱ्याचा दार? बघा बघा या, हे बघा शेतकऱ्याचं दार बघा सरकार, शेतकऱ्याचं दार. तुमच्या घरापुढे कचरा टाकला तर नोकर आहेत, चाकर आहेत, सरकारी नोकर आहेत, सरकारी. कुठे गेलाय आमदार, कुठे गेलाय पालकमंत्री? नुसतं हेलिकॉप्टरने येतो का बीडला? शेतकऱ्याचा बोकांडी बस तेवढंच राहिलंय तुझं. 2 मिनिटं हेलिकॉप्टरने यायचं, रस्ता साफ करायचा, सरकारी कर्मचाऱ्यांना पोलिसांना काट्या घेऊन उभं राहायचं आणि तू वापस जायचं. शेतकरी मेला टोटो बोंबलून. झोपलास का काय? नुसता म्हणतो मी सकाळी 5ला उठतो. 5ला उठून काय करतो रे तू? अजित पवार तुलाच बोलतोय. बघ हे बघ, शेतकऱ्याचं घर उद्ध्वस्त झालंय. या शेतकऱ्याच्या तोंडाकडे बघ जरा. काय सांगाल, काय अपेक्षा आहे तुमची सरकारकडे?
आमची अपेक्षा अशी आहे की शासनाने आमचं तत्काळ आम्हाला मदत करावी. आमचे जनावर तर गेलेलेच आहेत, फक्त आमचे माणसं सुरक्षित राहिलो आणि आमचं धान्य तर पूर्णतः वाहून गेलेलं आहे. आम्हाला खायला अक्षरशः काहीही नाही. आणि आमच्या घरामध्ये सध्या आता पाणी कमी झालं म्हणून पाणी कमी झालं नाही तर कमरा इतकं आमच्या घरामध्ये पाणी आहे.
आपण बघू शकतोय, शेतकरी सांगतोय डोक्यापेक्षाही जास्त पाणी माझ्या घरामधून वाहिलंय. कोणत्या आमदाराच्या, कोणत्या मंत्र्याच्या, नवे नवे तर सोडा, कोणत्या झेडपी सदस्याच्या घरातून कमरा इतकं पाणी वाहिलंय दाखवा म्हणा त्यांना. आणि 1,01,000 रुपये बक्षीस घेऊन जा. कधीपर्यंत चालणार आहे सरकार? आणि मदत देता तुम्ही 6,000 रुपये हेक्टरी, 6,000 रुपये हेक्टरी मदत भेटल्यानंतर तुमचं भागणार आहे का?
आमचं काही भागत नाही, आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही आता. अक्षरशः आमचे जनावर तर गेले, जनावरांचा काही विशेष नाही, पण आम्हाला खायला सुद्धा काही नाही आबा. आमचं पूर्ण धान्य वाहून गेलेलं आहे.
आपण बघू शकतोय या ठिकाणी काहीतरी माझ्या हाताला लागतंय. आपण वर बघा सरकार, बघा, शेतकरी देवाला पुजतो, तोच देव आज पाण्यात गेलाय. देवालाही तुमचा पाप खपेना सरकार, त्यामुळे देव देखील आज पाण्यात गेलेला आहे. आपण बघू शकतोय, तुम्हाला सरकारकडे किती रुपयाच्या मदतीची अपेक्षा आहे?
सरकारने आम्हाला कमीत कमी 2 ते 2.5 लाख रुपये हेक्टर प्रमाणे पैसे द्यावा अशी आमची सरकारकडे इच्छा आहे असता. आणि आमचे हे घर वगैरे दिले याचा त्वरित पंचनामा करून याची बी वेगळीच मदत करावं अशी आमची अपेक्षा आहे.
शेळ्या वाहून गेलेले.
आज आपण बघू शकतोय हा हातरुमाल दिसतोय.
आमचे शेळे गेलेले आहेत, आमचे जनावर गेलेले आहेत.
शेळ्याचे
अक्षरशः आमच्या मुलाचं शिक्षण करायचं कसं? मुलांचे सगळे पुस्तकं सुद्धा वाहून गेलेले आहेत.
या ठिकाणी बघू शकतोय शेतकरी अगदी हवालदिल झालाय. सरकार, शेतकऱ्यासाठी काहीतरी करा. आपण आणखी या ठिकाणी काही गोष्टी तुम्हाला दाखवणार आहोत. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, शेतकऱ्याचा देवारा देखील सरकार पाण्याखाली गेलाय. अनेक घरोपयोगी वस्तू असतील सरकारच्या. ही बघा फडा, झाडून घेण्याचा फडा. आणखी वस्तू बघा, हा बघा डब्बा.
कपाटात पाणी,
हा बघा, शेतकऱ्याने आत्ताच सांगितलं होतं सरकार कशी परिस्थिती आहे.
पोराचे पुस्तकं.
किती तुमचंच आहे ना पुस्तक आहे सरकार?
हो.
हा, वाचा विनामूल्य वितरणासाठी आणि त्याचा बाप मारा वितरणा लावलो. पुस्तकं मात्र विनामूल्य वितरणाची द्या आणि त्याचा बाप मारा वितर पैसा विना 6,000 रुपये हेक्टरी पुस्तक देऊन. अहो, शेतात जर गांजा असला तर तुमचे पोलीस कुत्रे एका तासात येतात आणि रानातले सरके तुम्हाला दिसत नाहीत का आला चढवलेल्या? शेतकरी इथून पुढे बिंदास गांजा लावणार, मग या तुम्हाला तिथंच गाडल्याशिवाय राहणार नाही. गांजा लावला की तुम्ही 4 मिनिटात हजर होता आणि सरकेला तुम्ही झोपलात का काय?
इकडे पोरं दाखवा इकडे.
या ठिकाणी आपण बघू शकतोय आणखी सरकार, हे बघा या ठिकाणी काय शेतकरी जेवता जेवता गेला हो.
इकडे
पाऊस आला, त्या पावसाच्या पाण्यामुळं हे बघा बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी तशाच तसे. आणखी मागे या तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी आणखी एक पुस्तक दिसतंय का तुम्हाला? बघा काय काय वाचायचं त्या मुलानं. मी मगाशी सांगितलं, या पावसानं फक्त हे नेलं नाही हो, या पावसानं प्रचंड प्रमाणात शेतकऱ्याचं तर धान्य नेलंय, पण शेतकऱ्याच्या मुलाच्या ज्ञानाची तिजोरीही हा पाऊस घेऊन गेलाय.
केस गेलता का इकडं?
आता तुम्ही याच्यावर लिहिलंय विनामूल्य वितरणासाठी, परंतु शेतकरी जेव्हा दुकानात जाईल ना तेव्हा त्याला याचे दाम मोजावं लागणार.
या औषध.
आणि तुम्ही ते दिलेले 6,000 कुठपर्यंत पुरणार आहेत सांगा, कोणत्या वस्तूपर्यंत तुमचे 6,000 पुरणार आहेत? हे बघा शेतकऱ्याच्या भाकरीचं उदाहरण देतो तुम्हाला. हे बघा, दिसतंय का पीठ? दिसतंय सरकार? हा शेतकऱ्याचा पूर्ण संसार पाण्याखाली गेलेला आहे. सरकारने याची लवकरात लवकर दखल घेऊन शेतकरी जो म्हणेल तो दाम शेतकऱ्याला द्यावा, असे मी तुम्हाला दाखवतो. आता शेतकऱ्याचं तुम्हाला मी धान्य दाखवतो, चला.
या आणखी आपण तुम्हाला दाखवतो याच शेतकऱ्याचं घर. हे उंच वाट्यावर असल्यामुळे इथं पाणी घुसलेलं नाही. जवळजवळ नदीपासून किती उंच असेल तुमचं घर?
नदीपासून तरी आमचं घर म्हणजे अख्ख्या गावापर्यंत जरी पाणी पोहोचलं तरी इथं पाणी पोहोचत नसतंय कधी. पण अक्षरशः माझ्या काळात तरी, माझं वय आता 35 ते 36 वर्ष असून माझ्या कानातलं पहिलंच हे पाणी इथं आलेलं आहे.
बघा अंदाज. आपण बघू शकतो शेतकऱ्याचं काय काय गेलं या ठिकाणी. बटाटा, टमाटर, कांदा, लिंबू सगळं पाण्याखाली आहे. बरं दादा, तुमची काय अपेक्षा आहे दादा शेतकऱ्याकडून, सरकारकडून?
आमची अशी सरकारकडून अशी अपेक्षा अपेक्षा आहे की सरकारने ताबडतोब आमचं पुनर्वसन करावं किंवा आम्हाला तात्काळ मदत जर जाहीर केली तरच आम्ही जगू शकतो, नाही तर आम्ही अक्षरशः आत्महत्या सुद्धा करणार आहेत सरकारमुळं समजा.
आता तुम्ही ज्याला मतदान केलंय तो मतदार, तुम्ही ज्याला मतदान केलं तो येऊन गेला का? तुम्हाला भेट देऊन गेला का?
ते अजून तर आलेले नाही. समजा आमदार साहेब नाही आलेले, पण त्यांचे जे खासदार तर आमच्या गावाकडे डुकून बघायला सुद्धा नाही आलेले, पण आमचे जे आमदार होते त्यांचे पुतणे म्हणून आमचे काल त्यांनी आम्हाला धीर दिला.
खासदार?
रणवीर काका हे आलेले होते.
प्रशासकीय मदत काय तुमच्या?
प्रशासकीय मदत काहीच नाही आलेली आमच्यापर्यंत. आम्हाला आम्ही बी ह्या पाण्यात पुरत वाहून गेलो असतो, पण अक्षरशः आमच्या गावातील किंवा गावातील तरुण पोरं किंवा माझे मित्रमंडळी यांनी आम्हाला ताबडतोब येऊन आम्हाला तरी डोके इतक्याला पाण्यातून इथून गावाकडे नेलेले पहा.
पालकमंत्र्याकडून, खासदाराकडून किंवा सरकारच्या अन्य अधिकाऱ्याकडून काय मदत हवी अशी तुम्हाला तात्काळ अशी
आम्हाला असं वाटतं की अजितदादा झालं किंवा पालकमंत्री, शासन यांच्यातर्फे ताबडतोब आम्हाला मदत करण्यात यावी, हीच आमची सरकारकडे अपेक्षा आहे. आता याच्यापेक्षा आम्ही काही मागू शकत नाही सरकारला.
आपण बघू शकतोय यांच्या शेळ्या गेल्यात, यांचा परिवार गावाच्या बाहेर गावकऱ्यांना नेऊन सोडलाय राहण्यासाठी, यांची जनावरं वाहून गेले, यांची जी शेती उपयोगी जी साधनं असतात, जसं सावत असेल, शेतकऱ्याच्या जनावरांचं जी गंज असते कडब्याच्या, त्या वाहून गेल्या. शेतकऱ्याचा कांदा, लिंबू, लसूण पाण्यात तरंगतोय आणि या सरकारनं तात्काळ यांना मदत द्यावी. मागून मागून मागतायत तरी काय? 2 ते 2.5 लाख रुपये हेक्टरी म्हणजे लाख रुपये एकरी फक्त. तुमच्या आमदाराला 2 लाख पगार आहे सरकार मायबाप, मग हा शेतकरी फक्त 1 लाख रुपये एकर मागतो. आणि ह्या झालेला नुकसानाचा पंचनामा करून तुमचा तलाठी आज घरात बसलाय, पाण्याने त्याचे पाय भरतायत म्हणून. तुमचा ग्रामसेवक गावात 15-15 दिवस येत नाही. शेतकऱ्यांना कधीपर्यंत हे सोसायचं? लवकरात लवकर या शेतकरी मायबापाच्या
आणि हा विषय एक, काल ते आमचे तलाठी आले पहा, काय नाव आहे त्यांचं मला नाही आठवत, पण ते भिल्लारे का खिल्लारे म्हणून ते वरती गावातून वरती बिल्डिंग वरून बघितलं.
भिल्लारे, भिल्लारे. खिल्लारे,
त्यांना म्हणलं, साहेब आमचं घर पाण्यात आहे. ते म्हणले, हो, आमची शेती पाण्यात आहे. तर ते काय म्हणले आम्हाला, हो ना, ती तुम्ही एक ई पीक पाहणी करायची होती. आता ई पीक पाहणी करायची कशी? अक्षरशः अख्खं शेत बी पाण्याखाली आहे आणि जमीन बी पाण्याखाली आहे, पीक बी पाण्याखाली आहे आणि ई पीक पाणी करायची कशाची हे शासनाला आम्हाला विचारायचं. बरं आता बोलायला नाही पाहिजे, पण ई पीक पाणी तरी काय बंबुऱ्याची करायची का? आता काही जर उरलंच नाही तर काय ई पीक पाणी करायची कशाची? शासन म्हणतोय तुम्ही ई पीक पाणी करा, कशाची करायची हो?
अहो, ज्या शेतकऱ्याच्या बांधावर बांध राहिला नाही आणि तुम्ही पीक पाणी कोणती करताय? या तलाट्याला सरकारने लवकरात लवकर आदेश देऊन शेतकऱ्याच्या बांधावर, शेतकऱ्याच्या घरात जाऊन पंचनामे करायचे सांगावेत. असे तलाटे नसता कामावरून काढून टाका सरकार. अहो, तुमच्या उपमुख्यमंत्री, मंत्री, मुख्यमंत्र्यासोबत 100-100 पोलीस आणि अख्ख्या हजारो गावात शेतकऱ्याला एक तलाठी. त्या तलाठ्याला आणि ग्रामसेवकाला तात्काळ आदेश देऊन पंचनामे करा, एवढी मी विनंती करतो आणि थांबतो.